विधान परिषदेच्या नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या आमदार निधीतून अकोले तालुक्यातील नऊ जिल्हा परिषद शाळांसाठी संगणक संच मंजूर करण्यात आले आहे. त्याचे वितरण आज बुवासाहेब नवले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या सभागृहामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांच्या हस्ते याचे वितरण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वारंघुशी, पांगरी, तांभोळ, देवठाण, धामणगाव आवारी, धुमाळवाडी, पाचनई, लहित खुर्द, पैठण या शाळांचा यामध्ये समावेश आहे. तर E P D M learning एकशे आठ या इन्स्ट्रुमेंटचे देखील आज अकोले तालुक्यातील माध्यमिक विद्यालयांना वितरण करण्यात आले. यामध्ये अगस्त्य विद्यालय अकोले, कळसेश्वर विद्यालय कळस बुद्रुक, छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी, राजा हरिश्चंद्र विद्यालय शेणीत, रामदास हायस्कूल बेलापूर, सर्वोदय विद्यालय राजूर, सह्याद्री विद्यालय ब्राह्मणवाडा, स्वामी विवेकानंद विद्यालय विरगाव या शाळांचा यामध्ये समावेश आहे. या छोटेखानी पार पडलेल्या कार्यक्रमासाठी अकोले तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शिवाजी नेहे, बुवासाहेब नवले मल्टीस्टेटचे चेअरमन विक्रम नवले, संचालक महिपाल देशमुख, त्याचबरोबर काँग्रेसचे कार्यकर्ते आरिफ तांबोळी, पोपटराव नाईकवाडी, संपत कानवडे, डॉक्टर गोरडे, प्रशांत धुमाळ, प्रणाली धुमाळ, सुजाता चासकर, गणेश पापळ, प्राचार्य शिवाजीराजे धुमाळ, बाळासाहेब बिन्नर, साहेबराव गायकवाड, एकनाथ सहाणे, त्याचबरोबर शाहिदभाई फारुकी आदी काँग्रेस कार्यकर्ते, त्याचबरोबर या प्राथमिक शाळांचे शिक्षक, माध्यमिक शाळांचे शिक्षक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार सत्यजितदादा तांबे यांच्या आमदार निधीतून आज अकोले तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांसाठी संगणक संच तर माध्यमिक विद्यालयांसाठी E P D M learning एकशे आठ या इन्स्ट्रुमेंटचे आज वितरण करण्यात आले. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
अकोले तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना नऊ शाळांना संगणक संच आणि त्याचबरोबर दहा विद्यालयांना, नऊ विद्यालयांना एक आश्रमशाळा पैठण अशा दहा विद्यालयांना नव्यानंच आलेलं ई पोडियम याचा वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या अगोदर हे मागच्या वर्षी आपण अकोले तालुक्यातल्या जवळपास पंधरा शाळांना कम्प्युटर संगणक संच दिलेले आहेत. त्याचबरोबर आमदार सत्यजितदादा तांबे यांच्या निधीतून अनेक वेगवेगळे उपक्रम पूर्ण मतदारसंघात होतात, तसेच उपक्रम अकोले तालुक्यात पण होतात.
वाचनालयाच्या स्वरूपात अकोले तालुक्यातही चार गावांमध्ये वाचनालय आमदार सतीशदादा तांबे यांच्या निधीतून मंजूर झालेले आहेत. असे अनेक उपक्रम दादांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होतात. या राज्याचे नेते आदरणीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब, शाहिदभाई इकडे, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, सत्यजित दादा तांबे आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भाऊ मधुकररावजी नवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम अकोले तालुक्यात चालू असतो. मी प्रथमतः ज्या शाळांना संगणक संच मंजूर झाले या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या संगणक संचाचा चांगला वापर विद्यार्थ्यांना होईल अशी मी अपेक्षा सतीशदादांच्या मा माध्यमातून मांडतो. कारण इतकं बारकाईने ह्या सगळ्या गोष्टीकडं आमदार सतीशदादा पाहत असतात का त्या शाळेचा पट किती आहे, मग त्या शाळेला आपण संगणक संच दिला त्याचा वापर किती विद्यार्थ्यांना होईल, त्याची गुणवत्ता एक वर्षाने वाढली का, काय फरक झाला, हे सगळं बारक सा बारीक सारीक गोष्टी ते पाहत असतात. म्हणून माझी पण विनंती आहे, आपण हे संगणक संच आता घेतल्यानंतर आपल्या गावात पण एक शाळेमध्ये एक कार्यक्रम ठेवावा. तुमची स्थानिक स्कूल कमिटी असेल, तिथले चेअरमन असतील, गावस्थ ग्रामस्थ असतील, या सगळ्यांना बोलवून एक कार्यक्रम ठेवला पाहिजे. असा असा संगणक संच आपल्याला आमदारांच्या निधीतून मिळाला, सतीशदादांच्या निधीतून मिळाला आणि त्याचा उपयोग विद्यार्थ्यांसाठी कसा कसा होतो ही माहिती पण आपण गावाला दिली पाहिजे अशी माझी विनंती आहे. काही का कारणानिमित्त आपले मान्यवर थोडे उशिरा येतील, आपण तुम्हाला सगळ्यांना जायचं आहे, शाळेचा उशीर होतोय हेच मला खात्री आहे. मी आपण सर्वच जण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिला, विशेषतः आपल्या वैद्यकीय व्यवसायामध्ये व्यस्त असतानाही समाजकार्याच्या माध्यमातून ज्यांनी आपली ओळख अकोले तालुक्यात निर्माण केली असे डॉक्टर गोरडे हे आवर्जून उपस्थित झालेत. त्याचबरोबर अगस्ती विद्यालयाचे प्राचार्य शिवाजी धुमाळ सर, खांबेकर सर, अकोले तालुक्यात राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना काँग्रेस पक्षाच्या विचारधारेबरोबर काम करत असताना माझे सहकारी किसान काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पोपटराव नायकवडी, अनिलजी वैद्य, रघुनाथ शेनकर, भाऊसाहेब थोरात, आरिफभाई तांबोळी, रमेशराव बोडके, रामदासजी धुमाळ, त्याचबरोबर संपतराव कानवडे, माझे सर्व सहकारी आणि या शाहिदभाई फारुकी, आपण सर्वजण या निमित्तानं उपस्थित झालात. मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर
गणेशराव पापड सरपंच धामणगावचे,
गणेशजी पापड धामणगावचे माजी सरपंच, आपण सर्वजण उपस्थित झालात.
आजी सरपंच.
आजी सरपंच, आपण सर्वजण उपस्थित झाला, आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि फारसा वेळ न लावता या ठिकाणी आपण लगेचच वितरण करणार आहोत. ज्या ज्या शाळेचा नामोल्लेख होतोय आपल्याबरोबर जे सहकारी आले त्यांना पण या ठिकाणी आपण बोलून घ्यावं. आपण हा वितरणाचा कार्यक्रम आपण लगेचच चालू करूया.
जिल्हा परिषद धुमाळवाडी, जिल्हा परिषद धुमाळवाडी शाळा, गोरक्ष देशमुख सर, त्यांचे सर्व सहकारी, मी डॉक्टर गोर्डेंना आणि धुमाळताईंना आपल्यालाही विनंती करतो आपण सर्वांनी या ठिकाणी यावं, मध्ये या. हो, आणि अजून विक्रम घोलप हा इथे इथंच.
आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून हा संगणक संच आम्हाला मंजूर झाला ते नाशिक पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सत्यजित दादा तांबेसाहेब यांच्या प्रयत्नातून हा संगणक संच आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचनेस मंजूर झालेला आहे. आणि खरं तर आनंद वाटतो की अकोले तालुक्यासारखा रिमोट झोन एरियामध्ये असणारी शाळा आज कुठंतरी नामोल्लेख तिचा होतो आणि दादांच्या नजरेत एक वेगळ्या पद्धतीनं ती शाळा जाते, हे आता अर्थातच माझ्यासारख्या एक शिक्षक बांधवाला नेहमीच गौरवाची बाब आहे. दादांचं काम खूप वेगळ्या अँगलने चालतं. सर म्हटल्याप्रमाणे नुसतं संगणक देऊन चालणार नाही, तर संगणका म देऊन त्या विद्यार्थ्यांमध्ये तंत्रज्ञान खरंच विकसित झाले की नाही आणि ते विकसित करण्यासाठीच निवडक शाळा त्यांनी निवडल्या आणि त्यात पाचनी शाळेचा नामोल्लेख झाला. खूप अभिमान वाटतो की इतका मोठा पसारा असताना दादांच्या या विकासाचा रथ हा अविरतपणे चालतो आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ज्या ज्यावेळेस आम्ही दादांकडे एक आश्वासक चेहरा म्हणून बघत असतो, एक नेतृत्व म्हणून बघत असतो, त्या त्यावेळेस दादांची कामाची पद्धत ही नेहमीच आम्हाला भावते. नाशिक पदवीधर मतदारसंघामध्ये इतका मोठा मतदारसंघ असताना सुद्धा एक पाचनी सारखी शाळा जिल्ह्यात आता नावाज नावाजत आहे. याचं कारण काय की या याच्या अगोदर काम करायचो पण नेमकं पाहणारं कोण नव्हता आणि त्या आम्हाला ज्यावेळेस एखादी व्यक्ती पाहत असते, आम्हाला ज्यावेळेस एखादी व्यक्ती प्रोत्साहन देत असते त्यावेळेस आम्ही आणखीनच उत्तेजक आणखी जोश जोशानं आपण काम करत असतो. आणि या पुढील काळात हे संगणक हा आम्हाला माध्यम आहे. या संगणकाच्या माध्यमातून आम्ही मुलांच्या मनात, मुलांच्या अंग गुणवत्तेत अधिकच भर घालणार आहोत. आजचं युग हे तंत्रज्ञानाचं युग आहे. आपल्या सर्वां समोर समोर स्मार्टफोन आहेत, पण आमची शाळा आमच्या गावात अजून तंत्रज्ञानासाठी नेटवर्कच्या ग गरज आहे अजून तरी पण याच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्ही एखादं शिक्षण क्षेत्राचं विषयाचं सॉफ्टवेअर आम्ही डाउनलोड करू, त्या सी पी यूमध्ये इन्स्टॉल करू, त्यानंतर आम्हाला ऑफलाईन स्वरूपात ते विद्यार्थ्यांना दाखवतील दाखवता येतील. आणि म्हणूनच या सर्वांच्या तुम्ही सर्वांच्या माध्यमातून आमच्या शाळेची निवड केली, हा गौरव आम्ही कधीच विसरणार नाही आहोत. आणि पाचने शाळेच्या वतीनं तुमचं पुन्हा एकदा आभार. आणि आमच्या एस एम सी मार्फत खरं तर पाचने ते अकोले हा प्रवास खूप मोठा आहे आणि त्यामुळे एवढी माणसं येणं खास त्याच्यासाठी तर मी त्याही गावामध्ये एक भला मोठा कार्यक्रम ह्या संगणक संचाचा उद्घाटन म्हणून तिथं घेणार आहोत. आणि नेहमीच आठवण करून देईल की या संगणक संचाच्या मागे एक मोठा चेहरा आहे आणि या त्या चेहऱ्याचं नाव सत्यजित दादा तांबे आहे.
खरं तर खूप शाळा आहेत, पण निवडक शाळा ज्यावेळेस उल्लेख केले जातात आणि निवडक शाळांना ज्यावेळेस संगणक दिला जातो त्यावेळेस आपण आपल्या कामाचं काहीतरी जबाबदारी आणखी वाढवली आणि ती पेलण्यासाठी आपण सक्षमपणे तयार राहिलं पाहिजेत असे या ठिकाणी नमूद करतो. पुन्हा एकदा आम्हाला ज्यांच्यामार्फत ही गोष्ट कळाली, गेले वर्षभर मी ज्यांच्या पाठपुराव्यासाठी प्रयत्न केला त्यामधला दुवा आहे तुषार गायकर सर, त्यांच्यामुळेच खरं तर तुमचं ऋण व्यक्त करणं माझं क्रमप्राप्त ठरतं. आणि तालुक्याचं एक युवक काँग्रेसचं काम पाहिलेले आमचे नेहे सर यांनाही या ठिकाणी मला तिथपर्यंत मला सांगितलं आणि या माध्यमातली जोडी सक्सेसपणे करून दिली, त्याबद्दल तुमचंही मनपूर्वक आभार. उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल तुमचं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
अतिशय गोड कार्यक्रमासाठी खरं तर सत्यजित दादांच्या मार्गदर्शनाखाली या अकोले तालुक्यामध्ये आणि भाऊंच्या नेतृत्वामध्ये मार्गदर्शन करणारे काँग्रेसच्या आईचे सर्वच कार्यकर्ते, त्यामध्ये विशेषतः धामणगाव आवारीसारख्या तीस टक्के आदिवासी गावाला कॉम्प्युटर मिळालं पाहिजे ही ज्यांची खरं तर तळमळ आहे ते अकोले तालुक्याचे काँग्रेसचे उपाध्यक्ष आदरणीय नेहे साहेब हे मंजूर झालं ही बातमीसुद्धा त्यांनीच आम्हाला दिली. खरं तर प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. आणि धामणगाव आवारी शाळा ही जिल्ह्यामध्ये खरं तर ने साहेब प्रथम क्रमांकाचं काम या तालुक्यामध्ये करत आहे. मंथन असेल, मंथनच्या माध्यमातून, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून खरं तर जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापिका चासकर मॅडम, गायकर सर असतील, खाडे सर असतील, भोर सर असतील, त्यांची सर्वच टीम अतिशय तळमळीने काम करते. आणि या शाळेचा रिझल्ट बघून सत्यजित दादांनी खरं तर धामणगाव आवारी शाळेला एक सहा महिन्यापूर्वी भेट दिली आणि त्या भेटीच्या माध्यमातून त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांना काय कुठं कमी पडते ते देण्याची शाश्वती खरं तर या ठिकाणी दादांनी दिली. दादांचं काम खरं तर या नगर जिल्ह्यामध्येच नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम या ठिकाणी दादांचं आहे आणि त्या माध्यमातून दादांनी खरं तर कॉम्प्युटर उपलब्ध करून दिले. मी धामणगाव आवारी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाळासाहेब आवारी आणि त्यांचा सर्व स्टाफ आणि ग्रामस्थांच्या वतीने मी खरं तर दादांचे या ठिकाणी आभार मानतो. राजकारणापलीकडे जाऊन गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना काय भेटलं पाहिजे, ज्ञानातून ती मुलं उच्च शिक्षित झाली पाहिजे आणि ती उच्च पदावर गेली पाहिजे, ही खरं तर भावना या ठिकाणी दादांची कायमच राहिलेली आहे. आमच्यासारख्या युवकांचं आशास्थान असलेले दादा खूप चांगलं काम या ठिकाणी खेडोपाडीच्या खेडोपाडी विद्यार्थ्यांना जाऊन करतात. मी दादांना धामणगाव आवारी ग्रामपंचायतच्या वतीने, शालेय पोषण आहार समितीच्या वतीने आणि शालेय सर्व स्टाफच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो.
आज माझ्या धुमाळवाडी गावातर्फे मी अ, स- अ, विधान प पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित ता दादा तांबे यांचे खूप मनापासून आभार मानते की त्यांनी अ, ज्या निवडक शाळा आहे त्या शाळेमध्ये माझ्या धुमाळवाडी शाळेचा उल्लेख केला आणि माझ्या शा अ, शाळेतील विद्यार्थ्यांना जे कॉम्प्युटर अ, त्यांनी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी माझ्या धुमाळवाडी शाळे ब शाळेच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे खूप अ, खूप मनापासून आभार व्यक्त करते. कॉम्प्युटर अ, प्रणाली अत्याधु अत्याधुनिक म्हणजे अ, उपयोगाची प्रणाली आहे आणि त्याद्वारे विद्यार्थ्यांना त्या त्याची खूप अ, माहिती उपलब्ध होते. अ, मी माझ्या धुमाळवाडी शाळेच्या वतीने त्यांचे पुनश्च एकदा मनापासून आभार अ, व्यक्त करते. बोलतो.